राजमाची किल्ल्याकडे म्हणजे Srivardhan आणि मनोरंजन किल्ल्याकडे जातोय. इथे दोन बालेकिल्ले आहेत. एकदम शुद्ध पाणी आहे पिण्यालायक. बघा, इथे आहे मंदिर काळ भैरवाचं आणि ते दोन रस्ते मित्रांनो. इकडे सुद्धा आपण जर बघितलं तर कदाचित इथे दिवे लावण्यासाठी या देवळा तयार करण्यात आलेल्या असाव्या. इथे मित्रांनो आपल्याला एक काका दिसत आहेत, जे ज्या पाण्याच्या बॉटल आहेत जी लोक टाकून जातात त्यांना जमा करून ते खाली घेऊन चाललेत. धान्य कोठार सुद्धा आपल्याला पाहायला मिळते इथे वरती किल्ल्यावरती. कदाचित ते हेच असेल. जाऊ का नको? जातच. नमस्कार मित्रांनो, काय कसं काय मजेत ना मजेतच असलं पाहिजे. मी अनंता पांडू हिंदोळ आणि तुम्ही पाहताय माझे युट्यूब चॅनल Aadivasi Bhatkanti. आजची आपली भटकंती असणार आहे राजमाची किल्ल्यावरती.
तर चला, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या जी बेल आयकन आहे हा बेल आयकन वाजवायला विसरू नका. तर या तुम्हाला आज मी राजमाची किल्ला दाखवतोय. जेव्हा आपण राजमाची किल्ल्याकडे म्हणजे Srivardhan आणि मनोरंजन किल्ल्याकडे जातोय, इथे दोन बालेकिल्ले आहेत, तेव्हा आपल्याला ही जी पायवाट दिसते ही पूर्णपणे दगडाच्या चिरापासून तयार केलेली जी पायवाट आहे, ही पायवाट सरळ आता आपल्या आपल्याला काळ भैरव जे मंदिर आहे या मंदिराजवळ घेऊन जात आहे. तर आपण याच रस्त्याने आता पुढे जाऊया. थोड्या अंतरावरती जर आपण चालत आलो ना तर आपल्याला इथे दोन गुफा पाहायला मिळतात मित्रांनो. या बघू काय आहे. पाण्याची टाकी आहेत कदाचित मित्रांनो. वाव, एकदम शुद्ध पाण्याची टाकी आहेत, पिण्यालायक आहे. तीन आहेत, तीन. का तोच भाग आलेला आहे काय समजत नाही. काय हा वेगळा आहे. एकदम शुद्ध पाणी आहे पिण्यालायक. बघा, आपण जर या पायरी मार्गाने जर चालत आलो पुढे तर आपण येऊन पोचतोय काळभैरवाच्या मंदिरापाशी. हा बघा, इथे आहे मंदिर काळभैरवाचं आणि इथे दोन रस्ते मित्रांनो चालू होतात. एक रस्ता जातोय Srivardhan किल्ल्यावरती आणि एक रस्ता जातोय जो माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसत असेल तो म्हणजे मनोरंजनगड. तर असे दोन किल्ले आहेत इथे, आपल्याला दोन बालेकिल्ले पाहायला मिळतात. आणि जो हा परिसर आहे या परिसराचं नाव राजमाची आहे. तर आता आपण इथे दर्शन घेऊया आणि नंतर मग एकच आपण कोणता तरी किल्ला करूया, कारण आपल्याला खूप उशीर झालेला आहे, पाच वाजलेले आहेत. तर आपण Srivardhan करूया असा आपण निर्णय घेतलेला आहे. तर पहिलं पाया पडतोय. जेव्हा आपण Srivardhan किल्ल्याकडे जातो, श्रीवर्धनच्या बाल्य किल्ल्याकडे, तेव्हा आपल्याला या प्रॉपर अशा दगडाच्या चिऱ्यापासून तयार केलेल्या ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्या पाहायला मिळतात. असं फील येतं की जसं आपण एकविराचं ज्या पायऱ्या त्या पायऱ्या चढतोय आणि खरंच खूप खूप सुंदर असा हा नजारा इथे आपल्याला पाहायला मिळतोय. तो जो आपल्याला समोर दिसतोय तो आहे मनोरंजन किल्ला आणि आज आपण त्या किल्ल्यावरती जाणार नाही, आपण फक्त श्रीवर्धनच किल्ला करणार आहोत. नेक्स्ट टाइम जो आपला व्हिडिओ येईल त्यावेळेस आपण दोन्ही कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. सध्या आपण मनोरंजनला स्किप करतोय.
मित्रांनो, तुम्ही पाहिला असेल वरती बघा ही तटबंदी, या दगडी कशा काय ठेवल्या असतील, काय टेक्नॉलॉजी वापरली असेल त्या काळामध्ये, जे आजपर्यंत सुद्धा जशाच्या तशी ही तटबंदी आपल्याला उभी पाहायला मिळते. तर अजून जवळ जाऊन आपण बघूया. जसजसं आपण वरती जातो तस तसं आपल्याला इथून नजारे पाहायला मिळत आहेत. सरळ पायरी मार्गाने जर आपण आलो तर आपण येऊन पोचतोय एका बुरुजापाशी, जो भरभक्कम अजूनही उभा आहे. इथे एक पाटी लावण्यात आलेली आहे, मुख्य दरवाजा व पहारेकऱ्यांच्या देवड्या. तर या देवड्या आपण आता पाहूया, बघूया कसं काय आहे ते. या दरवाजाची जी रचना आहे ही गायमुखी पद्धतीने बनवण्यात आलेली आहे, म्हणजे जेणेकरून जो शत्रू येईल तो डायरेक्टली येणार नाही, तो असा फिरून येईल, म्हणजे आपले जे सैनिक आहे यांना हल्ला करायला टाइम मिळेल. या ठिकाणी मित्रांनो कदाचित कमानीचा आकार असेल, जो आता बऱ्यापैकी पडझड झालेली आहे, त्याची पूर्ण पडलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती मोठ्या चिर आहेत हे, ज्या चिर वापरून इथे बांधकाम करण्यात आलेलं आहे. जो राजमाची जो किल्ला Srivardhan किल्ला आहे, या किल्ल्यावरती आपल्याला पाहायला मिळत आहे. इकडे सुद्धा आपण जर बघितलं तर कदाचित इथे दिवे लावण्यासाठी या देवळ्या तयार करण्यात आलेल्या असाव्या, म्हणजे इथे उजेड या जागेवरती उजेड तयार व्हावा यासाठी. तर चला पुढे या, आपण अजून किल्ला बराच बघायचा आहे आपल्याला. आपण जर दरवाजापासून जर पुढे आलो वरती तर आपल्याला इथे काही पाण्याची टाकी सुद्धा पाहायला मिळतात, जी या आत्ताच्या स्थितीला बऱ्यापैकी पाण्याने भरलेले आहेत. कदाचित उन्हाळ्यामध्ये या मधील जे पाणी आहे हे आटून जात असेल.
इथे मित्रांनो आपल्याला एक काका दिसत आहेत, जे ज्या पाण्याच्या बॉटल आहेत जी लोक टाकून जातात त्यांना जमा करून ते खाली घेऊन चाललेत. काका, नाव काय तुमचं?
राम मारुती जाणे
कुठले आहेत तुम्ही?
गावातले का तर लिंबू पाणी
गावातले का? तर बघा काकांनी किती बॉटल जमा केलेल्या आहेत. लोकांना हे समजत नाही का वरती आल्यानंतर तुम्ही भरून घेऊन येता, पण रिकामी झाल्यानंतर ते इथेच फेकून जातात. तर हे चुकीचं आहे, बरोबर ना काका?
बरोबर ना. मी सांगतो तरी काय ते टाकून
अं, तुम तुम्ही काय सांगू शकता त्यांना म्हणजे?
मी सांगतो काय कचरा प्लास्टिक असेल, काय कुरकुरे खाल्लेला कागद वगैरे काय असेल काही टाकून देतात ते इथं. मी तर लिंबू पाण्याचं शनिवार दोन दिवस आपलं दुकानला येतो.
असं दुकान असतं का?
दुकानात येतो गोवा आहे कोठार आहे धान्याचं वगैरे असं पूर्वी किल्ल्याच्या टाइमचं.
हां, धान्याचं कोठार वगैरे. असं असं.
तर आता कचरा काय आपलं थोडंफार होईन तेवढं आपला मी दोन दिवस आपला माझ्या पतीने तर आपला घेऊन जातो खाली.
नक्कीच नक्कीच मित्रांनो, काकाच्या या कार्याला सलाम आहे, कारण काकांनी इतका कचरा जमा केलाय. लोकांना एवढं समजत नाही की आपण जेव्हा गड किल् गड किल्ल्यांवरती फिरतोय तेव्हा जो कचरा आहे तो सोबतच घेऊन जायचा असतोय. मी सुद्धा बऱ्याच वेळेस लोकांना बोललेलो आहोत, पण लोक ऐकत नाही. लोकांचं ज्या त्यांचं असतं ते तसंच चालू असतंय. तर नक्कीच काका, तुमचं मनापासून म्हणजे आभार मानतोय, कारण तुम्ही इतकं चांगलं कार्य करता आणि नक्कीच तुमच्या या कार्याला कोणीतरी पुढेतरी असं पाहिल आणि तुम्हाला एक शब्बासकी म्हणून आपल्या या चॅनलवरती कमेंट येईलच. नक्कीच मित्रांनो, कमेंट करा या काकासाठी. राम मारुती जाणेरे हे काका आहेत आणि त्यांच्याकडून आपण थोडीशी किल्ल्याची जी माहिती आहे, आपला जो Srivardhan किल्ला असेल किंवा मनोरंजन किल्ला असेल त्यांची थोडीशी माहिती घेऊया. काका, थोडीशी माहिती आम्हाला द्या, आमच्या हे जे आमचे लोक आहेत बघतायत त्यांना.
आज हे खालची माची हा दोनच रस्ते आहे पूर्ण या तरी एक टोक इकडे गेलेले आहे सालप्या साईडला.
हा, चालतंय साईडला.
आता तुम्हाला कोकणातले म्हणलं काय सांगायची गरज नाही ना, तुमचा एरिया एरियाच.
आम्हाला माहिती आहे ते कोंडाणीच्या तिकडे. हा,
आज ही पूर्ण दरी आहे. रस्ते कर्जतून येणार एक पाऊलवाट आहे, ट्रेक करणार असणार लोक तर, आणि लोणावळ्याला येणारे बाईक वगैरे मोठ्या गाड्या येतात.
असं
आणि ह्या माचीवरचे हे दोन बालेकिल्ले आहेत, एक Srivardhan एक मनोरंजन.
दोन माने
तो मध्ये काळभैरवनाथाचं मंदिर आहे आणि हे मंदिर असल्यामुळं हा गड जास्त करून आपल्या सह्याद्रीच्या लास्ट पट्ट्यावर आहे, खाली रायगड चालू होतो.
असं असं. हा हा
आणि मग इथून लोहगड, इसापूर, तुंगी ह्या गडावरून सगळे दिसतात तिकडे जे आहेत पुढे गड चार पाच आठ नऊ काय.
असं. आणि किल्ल्यावरती काय काय आता सध्याच्या परिस्थितीत काय बघायला लागेल म्हणजे?
आता मग ह्या पुरी इथे या काही धान्याचं कोठार आहे आणि वरच्या बुरुजावर केलं का परिसर सगळा दिसतो लांब, परत तिकडे डागबेरी पण दिसतो, शिरवता डॅम दिसतो तिकडं. परत तिकडे एक गड हे माथेरान या साईडला किरण वातावरण असले एक तर गड आहे, त्यांचं तर नाव नाही माझ्या लक्षात एवढी, तर माथेरान साईड.
असं असं. माथेरान साईडला ना, माथेरान साईडला पेप किल्ला आहे, परत बरेचसेच किल्ले आहेत तिकडे सुद्धा.
हा या समोरच्या हा ते सगळे गड वगैरे याच्यावरून वातावरण चांगलं जर असलं तर मस्त दिसतात वगैरे.
हा, असं असं
म्हणजे असं लोकांना काही हे नसतं म्हणजे गड का आता हे पाणी आहे, पाण्यावर तर आमचं सगळं जे साठ पाणी आहे किल्ल्यावरचं, ह्याच्यावर सगळं आमचं जीवन.
असं.
तर नक्कीच मित्रांनो, जर आपण इथे येत असाल ना तर काकांचा दुकान असतोय, पाणी सुद्धा काका विकतायत, पण ते असं सांगतायत का जर तुम्ही पाणी वगैरे घेत असाल तर बॉटल तुम्ही खाली घेऊन जा, खाली कचरा कुंडी आहेतच, त्या कचरा कुंडीमध्ये टाकून द्या आणि मग त्याची चांगल्या पद्धतीने विल्हेवाट लावली जाते. आपल्याला काकांचा नंबर पण मिळालेला आहे. जर तुम्हाला किल्ल्यावरती येत असाल तर मी व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये तुम्हाला आपल्याला काकाचा नंबर टाकून देईन. तो तुम्हाला जर तुम्ही इथे वरती येत असाल तर तुम्ही त्यांना ऑर्डर देऊ शकता, लिंबू पाणी किंवा मग जेवणाची सुद्धा सोय करू शकता ना, जेवणाची सुद्धा सोय करू शकतात काका.
जेवणाच करू.
काकांनी जी माहिती आपल्याला दिली की एक धान्य कोठार सुद्धा आपल्याला पाहायला मिळते इथे वरती किल्ल्यावरती, कदाचित ते हेच असेल. तर चला या आपण थोडक्यामध्ये ही जी माहिती आहे ती बघूया कसं काय आहे. तर इथे आपल्याला तीन दरवाजे पाहायला मिळत आहेत. इकडे एक दरवाजा आहे, समोरचा एक आहे आणि त्या बाजूला एक आहे. कदाचित तीन वेगवेगळ्या खोल्या आहेत. इथे कसला तरी दरवाजा आहे जो आपल्याला इथे जो बुरुज दिसतोय, जो आपण पुणे गावाकडून आलो त्या बाजूचा जो आपल्याला बुरुज दिसतोय, या बुरुजाला आपल्याला एक दरवाजा पाहायला मिळतोय, तो बघूया. वाव, थ्रिलर मित्रांनो, इथे आपल्याला अनुभव पाहायला मिळतोय. जाऊ का नको? जातोच. या मित्रांनो, डबलची मित्रांनो तटबंदी आहे. ही एक तटबंदी आपल्याला बघायला मिळते आणि ही एक जी उंचावरती तयार करण्यात आलेली आहे. पश्चिमेच्या बुरुजावरती जर आलो तर आपल्याला पूर्णपणे ह्या नोनोळा खंडाळाचा विभाग दिसतोय. याच्यासाठी कदाचित इथे बुरुज बांधण्यात आला असावा लक्ष ठेवण्यासाठी. इथे एक आपल्याला डॅम सुद्धा दिसतोय पाण्याचा. आणि अजून बालेकिल्ला हा वरती आहे त्या बाजूला तिकडे, तर तिथे सुद्धा आपण जाणार आहोत. पण मित्रांनो इथून आपल्याला एक नजारा पाहायला मिळतोय. बालेकिल्ल्याच्या वरती जर आपण आलो तर आपल्याला इथे एक कंस्ट्रक्शन पाहायला मिळतंय, म्हणजे बांधकाम. ते आता बऱ्यापैकी मोडकळीस आलेलं आहे. ते मित्रांनो कदाचित देवळाचं बांधकाम असेल, कारण इथे एक शिवपिंड आपल्याला पाहायला मिळते. आणि जो चौथारा आहे तो चौथारा अजूनही शिल्लक आहे.
तर मित्रांनो, आता आपण आहोत Srivardhan किल्ल्याच्या बाले किल्ल्यावरती. इथून आपल्याला पूर्ण मावळचा परिसर दिसतोय. तिकडे ढाकबारी दिसते, या बाजूला माथेरानची पर्वतरांग दिसते, इर्शाळगड, प्रबळगड ही सर्व इथून जी पर्वतरांग आहे दिसते. तर त्यामुळेच कदाचित इथे जो लक्ष ठेवण्यासाठी या Srivardhan किल्ल्याची आणि मनोरंजन किल्ल्याची निर्मिती करण्यात आलेली असावी. तर मित्रांनो, इथपर्यंत तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय तर नक्कीच व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.